श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर पहा मैत्रिणींनो, आज आपण वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कधी असणार आहे, वटपौर्णिमेचे विशेष महत्त्व काय आहे आणि वटपौर्णिमेची पूजा कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. तर पहा, वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावाने ओळखला जातो. या दिवशी सत्यवान सावित्रीची पूजा केली जाते. भारतात हा सण हा विविध भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. पश्चिम भारतात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते, तर उत्तर भारतात ज्येष्ठ अमावस्येला साजरा केला जातो. हा सण पावसाळ्याच्या सुरुवातीला पहिला सण असतो. निसर्गात नवे बदल होत असतात, सर्वत्र प्रसन्नतेचे वातावरण आणि हा वटपौर्णिमेचा आनंदमय सण हा या पावसाळ्याचा पहिला सण येत असतो. वटपौर्णिमा या दिवशी सुवासिनी वडांच्या पूजेला विशेष महत्त्व देतात आणि महिलांच्या जीवनाला एक आनंदाचा सण आहे. सुवासिनी स्त्रिया या दिवशी नवीन वस्त्र आणि शोभित अलंकार परिधान करतात. या दिवशी सुवासिनी महिला वटपौर्णिमेचे व्रत करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची मनोकामना व्यक्त करतात आणि जन्मोजन्मी हाच पती मिळू दे म्हणून व्रत करतात. पहा तर पहा, वटपौर्णिमा तिथी यावर्षी वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्यात दिनांक 21 जून 2024 वार शुक्रवार आहे आणि वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त आहे बघा, 7:31 प्रारंभ होणार आहे. ते 22 जून 2024 रोजी सकाळी 6:37 संपणार आहे. याचप्रमाणे हा शुभ मुहूर्त असेल असे सांगण्यात येत आहे. या शुभ मुहूर्तावर हा सण साजरा करण्यात येणार आहे. पहा तर पहा, वटपौर्णिमाचा आपण शुभ मुहूर्त पाहणार आहोत. वटपौर्णिमेला महिला वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्षाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. महिला मोठ्या भक्तिभावाने श्रद्धेने हा उत्सव साजरा करत असतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त पहा, 21 जून रोजी पहाटे 5:24 पासून तो सुरू होत आहे, ते 10:30 असणार आहे. त्यानंतर पहा, दुपारी हा मुहूर्त 12:23 पासून प्रारंभ होत असून तो दुपारी 2:07 असणार आहे. या शुभ मुहूर्तावर सुवासिनी स्त्रियांनी वडाची पूजा करून घ्यायची आहे.
वटपौर्णिमेचे महत्त्व. हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमा सणाला एक आगळेवेगळेच महत्त्व आहे. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास देखील केले जाते. वडाचे झाड हे इतर सर्व झाडांपेक्षा वेगळे झाड असते. झाडाला मरण नाही, ते कधीही लोप पावत नाही. वडाच्या झाडाचे आयुष्य हे 1000 वर्षांपेक्षा अधिक असते. त्यामुळं सर्व स्त्रिया, महिला वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची विधिवत पूजा करतात आणि महिला या झाडाकडे मागणं घालतात की हे वडा, तुझ्याप्रमाणेच माझ्या पतीला आयुष्य मिळू दे. या झाडामध्ये तीन देवतांचा वास आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांचा वास या वृक्षामध्ये असतो असे मानले जाते. आणि या वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला म्हणजे सत्यवानाला जीवनदान दिल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या वृक्षाचे धार्मिक महत्त्व खूप आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी पहाटे लवकर उठून विधिवत स्नान करावे. त्यानंतर वटपौर्णिमेच्या उपवासाचा संकल्प करावा आणि स्वच्छ सुंदर वस्त्र परिधान करून किंवा पिवळ्या रंगाची साडी नेसून त्यानंतर सुशोभित अलंकार परिधान करावेत. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद घ्यावा. त्यानंतर वटवृक्षाच्या पूजासाठी सुंदर असे ताट तयार करून घ्यावे. त्या ताटामध्ये फुले, अगरबत्ती, कापसाची माळ, अक्षदा, हळद, कुंकू, पंचारती, पाणी, तांब्याचा गडवा, पांढऱ्या दोऱ्यांची गुंडी किंवा रील, मराठी मिठाई घ्यायची आपल्याला किंवा पेढे, साखर, आंबा, जांभूळ, करवंद, फणस, इतर हे सर्व फळे उपलब्ध नसतील तर त्यापैकी जे बी फळ तुमच्याकडे उपलब्ध असेल ते फळं घ्यावीत. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी वाहून हळदी कुंकू व्हावे, कापसाची माळ, फुले, त्यानंतर गंध, अक्षदा, साखर, पेढे ठेवावे. त्यानंतर वटवृक्षाला औक्षण करून घ्यावे. त्यानंतर पांढरा दोरा वडाला बांधून 7 फेरे पूर्ण करावेत आणि वटवृक्षाचे दर्शन घेऊन मागणी करावी की हे वडा, नाही जन्मोजन्मी किमान 7 जन्म तरी मला हाच पती मिळू दे अशी मनोकामना करावी. आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मनोभावे प्रार्थना पण करायची आहे.
आज इथे मी दाखवत आहे मी कशा पद्धतीने वटपौर्णिमा साजरी केली. इथे मी ताट तयार करून घेत आहे, बघू शकता तुम्ही.
थाळी अशा पद्धतीने आता घेत आहे. फुलं घेतलेत, मस्त आरती करण्यासाठी फुलवाती घेतल्यात, दिवा लावण्यासाठी पंचात्री घेतलेली आहे, अक्षदा आणि साखर, हळदी कुंकू, विड्याचं पान, सुपारी, ओटी घेतलेली आहे. ओटीमध्ये 5 हे घालून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बघू शकता, व्यवस्थित असं मी घालून घेतले. आणि हे पूर्ण वाण जो असतो तो सर्व घेतलेला आहे.
पण शक्यतो आंबा हा असावाच.
आणि सूत आहे ते मी बाहेर काढून घेते. आपल्याला हे तांब्यामध्ये टाकण्यासाठी लागणार आहे म्हणून मी बाहेर काढून घेतले. अशा पद्धतीने मी थाळी पूर्ण बनवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये अजून आपल्याला कॉईन ठेवायचा आहे एक, आणि तांब्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, कलशमध्ये अगरबत्ती घेतलेलं आहे 2-4, आणि आपल्याला पंचामृत पण घ्यायचं आहे त्याच्यासोबत. बघा मी पंचामृत पण घेतलेलं आहे. पंचामृतमध्ये काय काय टाकतात हे तर माहितीच आहे सर्वांना. आणि ओटी भरण्यासाठी आंबे घेतलेले आहेत आणि तांदूळ घेणार आहे मी 5 फळं घेऊन, 5 किंवा 7, आणि मध्ये त्याच्यामध्ये मी हळकुंड हे सर्व टाकून अशा पद्धतीने मी थाळी बनवून रेडी केली आणि वडाला गेलेलो आहे आम्ही.
इथे ब्राह्मण काका जे आहे ते विधी सांगत आहे, त्याप्रमाणे मी इथे पूजा करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण शेवटपर्यंत.
हाँ, वो मुझे दे दीजिए.
आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.
यद्रिदयन्तु कृतिनं भुवनेषु
मी अशा पद्धतीने इथे वटपौर्णिमा साजरी केलेली आहे.
यद्रिदयन्तु कृतिनं भुवनेश्वलक्ष्मी पापात्मनौ यद्रिदयन्तु कृतिनं भुवनेश्वलक्ष्मी पापात्मनौ तृतीयं हृदय शुभते शुद्धसदं कुलजनं सर्ववत्सलज्जा तन्त्वं न तत्म परिपालयते हि विश्वं किं वर्णाम तव रूपं किं जनिता किं चाधने किं च रक्षकारिपूरीं किं च हरेषु चरितानि तव अद्भुतानि सर्वेषु देवसुरदेव गणाधिकेषु हेतो समस्त जगतान्ति गुणापि दोषे रचनायते हरिहर सुखैरपि बारा. चढ़ा दीजिए, नमस्कार कीजिए, नमस्करोमि. गणेश जी का मन में ध्यान दीजिए. हरे ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ये सब चढ़ा दीजिए, ये सब चढ़ा दीजिए. मलयादिनी सुगंधिनी फलतन्वे प्रभु मया रत्नानि देवेशो पुष्पाणि मृदिगृह्यताम्. पानी चढ़ा दीजिए.
फिर बाद में सात प्रदक्षिणा कीजिए, नमस्कार कीजिए, च नमस्करोमि। हाँ, कॉइन डाल दिए। मलयादिनी सुगंधिनी मले तन्वे प्रभु. अब ये बीच में रख दीजिए और सात प्रदक्षिणा कीजिए. मलयादिनी सुगंधिनी मले तन्वे प्रभु मया रत्नानि देवेश पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
ते विधी झालेली होती, तर आता मी इथे वडाला सात फेरे घालून घेत आहे. बघू शकता तुम्ही. आणि किती खूप छान छान अशा बायका सजून आल्या होत्या आणि खूप छान अशी वटपौर्णिमा साजरी झाली.
Plus 5 is equal to 9. Annasaheb is very कारागीर होते कुशल. अण्णासाहेबांचं नाव घेते सर्वांसाठी स्पेशल.
वापस रिपीट.
नाही आहे क्या?
आया ना.
त्यांना सांग.
ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल. अण्णासाहेबांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
आंटी वापस.
मोठ्याने घे.
पोथी पुराण वाचून बोध मिळतो मनाला, दत्तांचे नाव घेते.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, राकेशसाठी माहेर सोडले.
आशिलाची मुलगी आशिलासारखी वागते. अण्णासाहेबांना आयुष्य देवाचे मागते.
पूजा करते वाकून, जय श्रीरामचं नाव घेते त्यांच्या. सासू माझी मयाळू, ननद माझी हौशी, विनोदरावांचं नाव घेते वट सावित्रीच्या दिवशी.
छान.
मंगळसूत्रातील दोन वाट्या, सासर आणि माहेर, पंकजरावांनी दिल्या मला सौभाग्याचा आहे.
वडाची केली पूजा, मागितले दीर्घ आयुष्याचे दान, योगेशरावांचे नाव घेऊन राखते तुमचा सर्वांचा मान.